नमस्कार मित्रांनो, आज आपण ना एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेतोय. तो विषय असा आहे की मोस्टली लोक जे job करतात त्यांच्या मनामध्ये कंटिन्युअसली राहतं की आपल्याला job व्यतिरिक्त काहीतरी बिझनेस करायचा आहे, काहीतरी बिझनेस करायचा आहे आणि ते कुठे ना कुठेतरी असं प्रयत्न करत राहतात, काही इन्व्हेस्टमेंट करतात, काही ठिकाणी त्यांना यश येतं, काही ठिकाणी यश येत नाही आणि त्या कन्फ्युजनमध्ये राहतात. बऱ्याच वेळ ते job व्यतिरिक्त जो काही वेळ भेटतो त्या वेळेचा वापर करून ते एफर्ट घेण्याचा प्रयत्न करतात, धडपड करतात, खूप प्रयत्न करतात. सो अशा लोकांना मला सांगणं गरजेचं आहे, तुमचा फिजिकल जो वेळ आहे तो वेळ हा ॲडिशनल पॅसिव्ह इन्कम कमवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी न देता आवडीचं काम करण्यासाठी वेळ वापरा आणि तुमचा जो काही इन्व्हेस्टमेंट आहे त्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही कॉन्शियसली विचार करा, इन्व्हेस्टमेंट भरपूर वाढवा, तुमच्या इन्कमच्या 30% 40% इन्व्हेस्टमेंट जास्ती वाढवा आणि ते वाढवल्यानंतर त्यातून पॅसिव्ह इन्कम हे खूप मोठ्या प्रमाणात येतं आणि हे किती येतं पॅसिव्हली इन्कम हे तेच आज आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की शेअर करा, काही ॲडिशनल कमेंट्स असतील, काही सुझाव असेल, काही सजेशन असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. सो आजचा असा कन्सेप्ट आहे की मोस्टली अनेकांशी मी चर्चा करत असतोय, मोस्टली जे job करतात त्यांच्याबरोबर, तर त्यांचं असं एक थॉट प्रोसेस असत्या की नाही आपल्याला job बरोबर काहीतरी बिझनेस करायचा आहे आणि भविष्यात आपल्याला job सोडून द्यायचा आहे आणि त्याच बिझनेसमध्ये कंटिन्यू करायचं आहे. सो आणि यामुळं ते कन्सिस्टंटली सर्च करत असतात की बाबा रे आपल्याला काय बिझनेस करता येईल, मग कुणाशी तर ते ग्रुपमध्ये करतात, इंडिव्हिज्युअल करतात, काय नाही काहीतरी धडपड, काय नाही काहीतरी प्रयत्न हे चालतच असतात. सो मला या सगळ्या अशा थॉट प्रोसेसच्या व्यक्तींना सांगण्याचं गरजेचं आहे की ज्या वेळेस आपण फिक्स नसते काही की काय नेमकं करायचं आणि आपल्याला job पण कालांतराने चेंज करायचा आहे किंवा सोडून द्यायचा आहे आणि बिझनेसमध्ये एंटर करायचं आहे, अशी जर मनस्थिती असेल तर या केसमध्ये एक जबरदस्त असा ऑप्शन आहे, ते आज ऑप्शन मी तुम्हाला शेअर करणार आहे. सर तो असा ऑप्शन आहे की फोकसली काही काळासाठी आपण म्युच्युअल फंडचा विचार करायचा आहे. आपल्याला अशी परिस्थिती असत्या की काही वेळ आपल्याला कळत नाही की कोणता बिझनेस करायचा, किती इन्व्हेस्टमेंट करायची, त्याचे रिटर्न्स येतील नाही येतील आणि तिथंही परत ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं. आपण job तर करत असतोय, जिथं दिवसातले 10-12 तास जात असतात, त्या व्यतिरिक्त 2-3 तास भेटतात, ते पण त्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करावं लागते. किती सक्सेस आहे किती नाही हे आपल्याला कळत नाहीये जे काय आपण नवीन बिझनेस करणार असतो त्या केसमध्ये. मग इथं एक ऑप्शन आहे म्युच्युअल फंडचाच फोकस करायचा. म्युच्युअल फंडमध्ये कंपाऊंडिंग इफेक्ट राहतो की ज्यामध्ये आपल्याला सर्टन 7-8 वर्ष जर गेले तर मजबूत रिटर्न बनतात, भरपूर असे पैसे भेटतात. त्याच कन्सेप्टबद्दल आता आपल्याला बोलायचं आहे. मी स्लाइड शेअर करतो. mutual fund आहे, डायव्हर्सिफिकेशन आहे, लो कॉस्ट आहे, मिनिमम इन्व्हेस्टमेंट पासून चालू करू शकतोय, फ्लेक्झिबल आहे, प्रोफेशनल मॅनेजमेंट करतात ते फंडवाले. आणि आपण नुसतं mutual fund न पाहता याकडं आपला दृष्टिकोन थोडासा मोठा केला पाहिजे, ज्यामध्ये आपण एक्झिस्टिंग जेवढे पण काही देशामध्ये बिझनेसेस आहेत त्यांच्याशी आपण पार्टनरशिप करतोय इनडायरेक्टली. लक्षात घ्या की जेवढे पण टॉप बिझनेसमन आहेत त्या सगळ्यांसोबत आपण पार्टनर करतोय. त्यामुळे ह्या इन्व्हेस्टमेंटला हलक्यात नाही घ्यायचं. तो बिझनेस ग्रो झाला तर आपण पण ग्रो होतोय आणि त्याचा रेट जो आहे हा ऑफिशियली डिस्कस करताना 13 ते 15% बोललं जातं, पण ऍक्च्युअली हे काय काय केसमध्ये 40%, काय केसमध्ये 45%, 70% रिटर्न्स आहेत म्युच्युअल फंडचे. सो एवढे रिटर्न्स हे पॅसिव्हली आपल्याला भेटतंय, इतकं मोठं हे माध्यम आहे, ह्याला आपण जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे. एवढाच एक या पाठीमागचा विचार आहे. पहा आता रेग्युलर इन्कम घेण्यासाठी म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. तर रेग्युलर इन्कम घेण्यासाठी आपण काय विचार करतोय, तर आपल्याला सातत्यानं इन्कम यायला पाहिजे. पगारा व्यतिरिक्त असेल किंवा आपण बिझनेस करतोय, बिझनेस व्यतिरिक्त असेल तर आपल्याला दोन पैसे सातत्यानं वापरता आले पाहिजेत. यासाठी हायब्रिड किंवा डेट कॅटेगरीचे जे फंड्स आहेत त्याचा आपल्याला वापर करता आला पाहिजे. मग हे कोणकोणते फंड्स आहेत, कसे आहेत, त्याबद्दल मी आता डिटेल तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जस्ट पैसे नाही आहेत आता तर SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवत जायचं आहे. SIP हे अतिशय स्मार्ट. हा SIP बद्दल अजून एक सांगतो. काही लोक विचारतात की SIP आणि mutual fund वेगवेगळे आहेत का? तर SIP हे एक माध्यम आहे, ऑटोमॅटिक प्रोसेस चालणारं हे एक माध्यम आहे की ज्या माध्यमातनं पैसे हे म्युच्युअल फंडमध्ये जातात. ते एक प्रोसेस आहे, सिस्टमॅटिक, ठरलेल्या इन्व्हेस्टरचे ठरलेल्या अकाउंटमधून ठरलेले अमाऊंट ठरलेल्या तारखेला आणि ठरलेल्या mutual fund स्कीममध्ये ऑटोमॅटिक डिडक्शन होतं, त्याला SIP म्हणतात. ओके, सो त्या प्रोसेसच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट हे म्युच्युअल फंडमध्ये होते. वेगवेगळ्या प्रकारात ही इन्व्हेस्टमेंट होते, सगळ्या प्रकारच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट होते. आपलं डायव्हर्सिफिकेशन हे खूप चांगलं होतं ह्या SIP मधून. हा, आता एक जस्ट एक फ्लोचार्ट पहा. 2000 जून 2024 साली हा रिपोर्ट काढलेला आहे. 25 वर्षांमध्ये डायव्हर्सिफाईड 39 mutual fund स्कीमचा हा डेटा आहे, ज्यामध्ये 1 लाख रुपये जर आपण इन्व्हेस्टमेंट केले असते 25 वर्षापूर्वी, ते 1 लाखाचे ऑलमोस्ट 70 लाख रुपये बनले असते 25 वर्षात 18 टक्क्याच्या CAGR नुसार. आणि तेच जर 10,000ची SIP केली असती 25 वर्षानंतर त्याचे 4.19 CR म्हणजे ऑलमोस्ट 4.25 कोटी रुपये बनतात. एवढे हे पैसे निर्माण करणारं दुसरं कोणतंही माध्यम नाही की जे इझिली आणि पॅसिव्हली आपल्याला बनतं. ओके, सो आता आपण जो पाहणार आहे तो आहे रेग्युलर इन्कमच्या माध्यमातून आपण कसं म्युच्युअल फंडमधून पैसे कमवू शकतो त्या संदर्भात. आता थोडंसं रिअल इस्टेटचं पाहूया. <clears throat> Real इस्टेटमध्ये एखाद्या ठिकाणी आपण 1 BHK किंवा 2 BHK घेतला आणि तो जर भाड्यानं दिला तर इन्व्हेस्टमेंटच्या प्रोपोर्शनेटमध्ये आपल्याला जो रेंटल इन्कम भेटतो तो 2 ते 3 टक्क्यांचा आहे. ओके, तसं जर विचार केला तर ती रक्कम डायरेक्टली FD मध्ये जरी ठेवली, जिथं 5 ते 6 टक्क्यांचे रिटर्न भेटतो, तिथले सुद्धा रिटर्न जास्तीचे भेटतात. पण नाही का, आपल्याला एक माइंडसेट बनून गेलाय, आपल्या भारतीय मेंटॅलिटीला एक माइंडसेट बनून गेलाय की आपण नाही 1 BHK घ्यायचं, त्यातलं रेंटल इन्कम येणार आणि रेंटल इन्कम माझ्या रिटायरमेंटसाठी उपयोगी पडेल म्हणून एक थॉट प्रोसेस आहे. हे कम्प्लिटली चुकीचं आहे. रेंटल यील्ड जी आहे त्यातून उत्पन्न जे येतं ते 2 ते 3 टक्क्यांचंच भेटतं आपल्याला, अप्रिशिएशन होत नाहीये. त्यामुळं प्रॉपर्टी जर घ्यायचीच असेल तर राहण्यासाठी म्हणून एक पहिला प्रेफरन्स देऊ शकतोय. Second property highly not recommended. Second he investment purpose जर घेत असाल तर तुमचा डिसिजन हा चुकतो इथं. थोडंसं रिव्हिजिट करा ह्या थॉट प्रोसेसला जर तुम्ही तसा विचार करत असाल तर. आणि दुसरं असं आहे की आता गव्हर्नमेंटच्या एवढ्या काही पॉलिसीज आणि एवढ्या काही स्कीम्स येत आहेत की ज्या माध्यमातून प्रत्येकाला घर भेटेल याची खबरदारी घेतली जाते. एवढ्या काही स्कीम्स येत आहेत. मग ह्यामुळं म्हणजे जेवढे पण जिथं पण कुठं आपण आहोत तिथं प्रत्येकाला घर भेटण्याचे प्रॉबेबिलिटीज हे आता दिवसेंदिवस वाढते आहे. म्हणजे मागणी कमी आणि पुरवठा जास्त आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे भविष्यात पण हे सेक्टर जसं भूतकाळात वाढलं, म्हणजे 2002 ते 2010च्या दरम्यान ज्या पद्धतीनं ते वाढलं तसं वाढेलच की नाही ह्याची गॅरंटी नाही. तसे कोणतेही असे इंडिकेटर्स नाही आहेत की तेवढ्या झपाट्याने ते वाढेलच. ओके, सो त्याबद्दल तुम्ही तसं इमोशनली डिसिजन घेऊ नका, विचार करा. काही डाऊट्स असतील तर परत पर्सनली तुम्ही मला कनेक्ट करू शकता. पुढचा आहे बँकेचा. बँकमध्ये आपण 5 ते 6 टक्क्यांनी अप्रिशिएशन होतं, पण इन्फ्लेशनच बीट होत नाही. 8 टक्क्यांचं इन्फ्लेशन होतंय, आपल्याला 6 टक्क्यांनी भेटणार, तिथंच -2% आहे, प्लस टॅक्स कट करून आपल्याला ते इन्व्हेस्टमेंट किंवा रिटर्न्स भेटत असतात. हे झाले एक दोन सेशन्स, सॉरी दोन ऑप्शन्स.
आता SWP असा एक ऑप्शन आहे म्युच्युअल फंडमध्ये की ज्यामधून आपण सातत्यानं फिक्स्ड मंथली इन्कम घेऊ शकतोय आपल्या पोर्टफोलिओमधून. मग पोर्टफोलिओ पहिल्यांदा आपण निर्माण करा, एक तर SIPच्या माध्यमातून किंवा आपण स्टेप डायरेक्टली लमसम तिथे इन्व्हेस्टमेंट करा आणि लमसममधून आपण विड्रॉल घ्यायचे. आणि जसं पेन्शन येते, जसा महिन्याच्या ठरलेल्या तारखेला पगार येतो, तसं ही रक्कम आपल्या अकाउंटला कन्सिस्टंटली जमा होत राहते आणि जी आपली मुद्दल आहे ती पण अप्रिशिएट होत राहते. आता हे कुठं इन्व्हेस्टमेंट केले जातात, त्यासाठी कोणकोणते फंड्स आहेत यामध्ये पहा, asset allocation, equity exposure, risk profile आणि ऑब्जेक्टिव्ह हे चार मुद्दे आहेत की ज्याच्या आधारे हे फंड सिलेक्शन केलं जातं. मला ह्या सेशनच्या माध्यमातून हे दोन फंड्स इथं सजेस्ट करायचे आहेत, दोन कॅटेगरीचे फंड सजेस्ट करायचे आहेत की जिथं ह्या SWP साठी आपण विचारात घेऊ शकतोय. एक आहे बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड किंवा दुसरा आहे अग्रेसिव्ह हायब्रिड फंड्स. आता बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये असेट अलोकेशन हे त्याचे सिस्टमॅटिकली राहतं, ज्यामध्ये 30% पासून ते 80% पासून ते बॅलन्स करत राहतं. काही एक्सपोजर हे डेटमध्ये जातं, काही इक्विटीमध्ये जातं, बॅलन्स करत राहतं. आणि अग्रेसिव्ह हायब्रिडमध्ये हे 65% टू 80% पर्यंत हे एक्सपोजर इक्विटीमध्ये राहतं. अग्रेसिव्हली मार्केट जसं कमी जास्त असेल तसं त्याचं प्रोपोर्शन कमी जास्त राहतं. ह्या दोन फंडमध्ये, दोन कॅटेगरीच्या फंडमध्ये आपण SWP साठी विचार करू शकतोय. आता याचे फायदे पहा. बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड जर असेल तर फायदे पहा. लो व्हॉलेटिलिटी आहे, म्हणजे मार्केट कमी झालं किंवा मार्केट जास्ती झालं तरी त्याचा एक्झिस्टिंग इन्व्हेस्टमेंटवरती, आपल्या कॉर्पसवरती एवढा काही इम्पॅक्ट पडत नाहीये. ठीक आहे, कारण 30 ते 80% इक्विटी, ते 30 ते 80% पर्सेंटमध्ये ते सगळं डेटमध्ये राहतं, म्हणजेच जिथं व्होलॅटिलिटी ही कमी राहते. ऑटोमॅटिकली प्रॉफिट बुक होतं. जर मार्केट कमी असेल तर ते इक्विटीमध्ये एक्सपोजर वाढतं, मार्केट जास्त असेल तर इक्विटीमधलं प्रॉफिट बुकिंग करून घेतात. हे ते बॅलन्स करत राहतात कन्सिस्टंटली. रिस्क ॲडजस्टेड रिटर्न्स आहेत. आता इथे एक एक्झाम्पल आहे, जर 20 वर्षांसाठी बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये जर SWP केली तर त्याचा रिटर्न्स कसे आहेत. एक्झाम्पल इथं 50 लाखाचं आहे. 50 लाख रुपये जर आपण इन्व्हेस्टेड ठेवले साधारण 20 वर्षांसाठी 25,000 रुपये पर मंथ विड्रॉल घेतले, ठीक आहे, तर टोटल विड्रॉल होते जवळपास 6 लाख रुपयांपर्यंत.
60 लाख रुपये सॉरी, आणि विड्रॉल घेऊन पण 1 कोटी 54 लाख रुपये बनतात. I repeat, फक्त 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करतोय, 20 वर्षानंतर 60 लाख रुपये घरी घेऊन येतोय, वापरतोय, खर्च करतोय, तरी सुद्धा जे शिल्लक राहिलेले आहेत ते 1 कोटी 54 लाख रुपये. आता तुम्ही म्हणाल 20 वर्षांमध्ये हे फक्त 25,000 काय वाढवू शकत नाही का? तर वाढवू शकतोय. जशी आपली गरज आहे त्याप्रमाणे आपण विड्रॉल वाढवू शकतोय. एकदम फ्लेक्झिबल आहे, इथं असं फिक्स नाही आहे की तेवढीच इन्व्हेस्टमेंट करायची आहे. म्हणजे टोटल जर खर्च केलेला पैसा जर मिळून जर बघितले वेल्थ क्रिएशन, हे 2.14 कोटी रुपये वेल्थ बनते त्याची. आणि हे जे मंथली विड्रॉल जे घेतलेलं आहे हे फक्त 6%ने घेतलेलं आहे. 7% घेतलं तर अजून विड्रॉल वाढतंय. 7.5% आम्ही फार फार तर रिकमेंड करू शकतोय. आता हेच अग्रेसिव्ह हायब्रिड फंड मधलं पहा, ज्यामध्ये 65% इक्विटी एक्सपोजर राहतं आणि 35% पर्यंत डेट मधलं एक्सपोजर राहतं. आता इथलं एक्झाम्पल पहा, 20 वर्षांमध्ये जर परत 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली, 25,000 रुपये विड्रॉल घेतले 6%नी, तर 6 लाख रुपये विड्रॉल होतात आणि तरी सुद्धा जवळपास 2 कोटी 16 लाख रुपयांपर्यंतची वेल्थ क्रिएट होते. तुम्ही विचार करा, 50 लाखाच्या प्रॉपर्टीमधून तेवढा रेंटल इन्कम भेटतोय आणि भेटून जे भेटून त्या प्रॉपर्टीचं तेवढं अप्रिशिएशन होतंय का, जर आपण रिअल इस्टेटची जर कम्पेअर करायचं असेल तर. आणि कोणत्याही बिझनेससाठी, हे परत मला परत त्या आपल्या मेन अजेंड्यावरती घेऊन जायचंय, कोणत्याही बिझनेससाठी आपण वेळ देत असतो, आपला एफर्ट्स देत असतोय, भरपूर काय देत असतोय आणि त्यानंतर आपल्याला दोन पैसे भेटतात. इथं तसं काहीही नाहीये. बरं, इथं 50 लाखाचं उदाहरण दिलेलं आहे, तर इथं आपण कितीही करू शकतोय. आपल्याकडे काही शेतकरी आहेत तर ते 5 लाखांची पण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांनी आणि महिन्याला 3-1 हजार रुपये घेतात ते खर्चाला. गावाकडल्या ठिकाणी 3,000 रुपये घर खर्चासाठी मोर दॅन इनफ असतात. सो तसं हे आपण कन्सिस्टंटली एक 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 आटम आपल्या आयुष्याचा किंवा आपल्या दैनंदिन खर्चाचा आपण बाजूला ठेवू शकतोय. कसं? Example, let us say example की वार्षिक आपल्याला इन्शुरन्ससाठी एक 60-1 हजार रुपये लागतात. टर्म इन्शुरन्स असेल आणि हेल्थ इन्शुरन्स असेल, ह्या दोन्हीच्यासाठी समजा 50-1 हजार 60-1 हजार रुपये लागतात. तर 5 ते 7 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली, त्यातून विड्रॉल घ्यायचे आणि इन्शुरन्स भरायचे, लाईफ टाईम इन्शुरन्स फ्री. परत आपलं घरभाडं आलं, घरभाडं आलं किंवा घर खर्च मिनिमम किराणाचा पकडा, किराणा आपल्या घर खर्चासाठी 5-1 हजार रुपये लागतात. मग परत 10 एक लाख रुपये असे इन्व्हेस्टमेंट कॉर्पस बनवून द्यायचा, 10 लाखातले 7,000 रुपये पर मंथ घ्यायचे, किराणा माल फ्री झाला. सो असं एक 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 आपल्या दैनंदिन खर्चाचा जो काही बर्डन आहे आपल्या ॲक्टिव्ह इन्कमवरती, तो जरी कमी केला तरी आपल्याला चार पैसे शिल्लक राहतील आणि जे चार पैसे शिल्लक आहेत ते प्रॉपरली आपल्या आवडीच्या ठिकाणी, आपल्याला काय आवडतं काय नाही आवडत त्याच्यासाठी आपण ते खर्च करू शकतोय, तिथं वेळ म्हणजे इन्व्हेस्ट करू शकतोय, ॲक्टिव्हली तिथं काही इन्कम पॉईंट ऑफ व्ह्यूनी तिथं विचार करू शकतोय, ज्याच्यामधून आपल्याला समाधान पण भेटेल, आपलं आरोग्य पण चांगलं राहील, आपल्याला सामाजिक काहीतरी वेळ पण भेटेल, टाइम फ्रीडम भेटेल. Not necessary की जिथं आपण ॲक्टिव्हली काम करतोय समाधान नसेल तर ते कसं तसंच कंटिन्यू करायचं असं काही गरज नाही आहे. जसं आपला कॉर्पस मोठा होत राहील तसं तसं ह्या नोकरीचं असेल किंवा job जाण्याचा असेल, ह्या दडपणामधून आपण बाहेर येऊ शकतोय. जर आपली लायबिलिटी असेल, दैनंदिन खर्च असेल, तो सगळा जर यामध्ये भागत असेल तर कशाला टेन्शन घ्यायची गरज आहे. सो तसं प्लॅनिंग करून आपण थोडं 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 असं एक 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 बर्डन कमी करणं गरजेचं आहे, तर खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याचा एन्जॉय करता येईल. आणि बेसिकली मी परत एक रिमाइंड करतो, एक ॲनालॉजी सांगतो की let us से आपण गोव्याला गेलोय फिरायसाठी, तर आपल्या बॅगमध्ये काय काय असणार आहेत? कपडे असतील तर कसे असणार आहेत कपडे? टी शर्ट, 3/4 पॅन्ट किंवा बरमुडा किंवा स्लीपर, चप्पल, गॉगल, एखादं कॅप वगैरे असं काहीतरी असेल. आणि तीच बॅग घेऊन जर आपण हिमालयाच्या ठिकाणी गेलो तर तिथली जी सहल असेल तर ती 4-8 दिवस, 2-4 दिवस काय जी असतील ते, तर ती एन्जॉय होणार आहे की पनिशमेंट होणार आहे? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, तिथं तर गरम कपडे लागतात तर पनिशमेंटच होणार ना. सो तसंच आपल्या आयुष्याचं काहीतरी होत झालेलं असतंय की आपण कुठून तर आलो आणि कधी ना कधी तर जाणार आहोत, एन्जॉय करता आला पाहिजे हा सगळा वेळ. जर चुकीचे फायनान्शियल प्रोडक्ट घेतले, चुकीचे म्हणजे कशासाठी, जे आपल्या ध्येयाला अलाईनच नाही आहेत, तर आपल्याला हा स्ट्रगल वाट्याला आलेला आहे. तो होऊ नये म्हणून हा प्रयत्न आहे की योग्य प्रोडक्ट घेऊन आपण आपल्या लायबिलिटीज कमी करून कसं हे सगळं ऑटोमॅटोवरती जाऊन फिक्स केलं ना आपल्या आयुष्याचा खर्च, एन्जॉय करायला आपण मोकळे राहतोय. आपली एनर्जी लेवल पण टिकून राहील, सगळंच व्यवस्थित राहील, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य सगळंच व्यवस्थित व्यवस्थित राहील. ठीक आहे. सो तशा पद्धतीनं ह्या SWPचा आपण आधार घेतला गेला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यामध्ये आता टॅक्सेशनचं पाहू. डिव्हिडंट जर भेटत असेल, डिव्हिडंट जर आपण तसं जर ऑप्शन विड्रॉल घेतला असेल तर ते टॅक्सेस आपल्या इन्कम स्लॅबप्रमाणे त्या डिव्हिडंटवरती लागतात. आम्ही ते मोस्टली रिकमेंड करत नाही, ते डिव्हिडंट त्यामध्येच गुंतवणुकीसाठी आम्ही सजेस्ट करत असतोय. पुढचं आहे, जर शॉर्ट टर्म टॅक्स असेल तर तो 20% राहतो आणि लॉंग टर्मसाठी 12.5%चा, आणि तेही पहिल्या 1.25 लाखावरती अजिबात लागत नाही. सो ऑलमोस्ट इथं टॅक्स हा खूप कमी लागतो जे काय आपण विड्रॉल करतो त्यावरती.
आता हे कुठं कुठं आपण वापरू शकतो पहा, एक काही एक्झाम्पल्स आहेत. रिटायरमेंट म्हणजे साधारण महिन्याला 20,000 रुपये जर एक्सपेन्सेस लागत असतील तर साधारण 35 ते 40 लाख रुपये आपण इन्व्हेस्टमेंट करायचे, 20,000 रुपये विड्रॉल घेत राहायचं, कन्सिस्टंटली आपल्याला महिन्याच्या खर्चाला सफिशियंट होतात आणि तो कॉर्पस पण पुढच्या 20 वर्षानंतर 1.24 CR पर्यंत जातोय. इयरली स्कूल फीज, वार्षिक लाख ते 1.25 लाख रुपयांची स्कूल फीज राहते, तर 20 लाख रुपयांचं आपण SWP साठी इन्व्हेस्टमेंट केले, वार्षिक तो लाख 1.25 लाख रुपयांची फीज पण भेटेल आपल्याला. आणि हायर एज्युकेशनसाठी आफ्टर 15 इयर्स 43 लॅक्स रुपीज पण आपल्याला अवेलेबल होत राहतील. पुढचा एक एक्झाम्पल आहे हॉलिडेज. साधारण आपल्याला 2-2.5 लाख रुपये वार्षिक खर्चासाठी, सहलीसाठी म्हणा, फिरायला जाण्यासाठी म्हणा लागत असतील, तर आपण 40 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करायचे, हे 2-2.5 लाख रुपये खर्च करायचे, वापरायचे पण, आणि शिवाय आपण 20 वर्षानंतर पण आपल्याला 1.25 कोटी रुपये आपण शिल्लक राहतात, कॉर्पस बनतो की ज्याच्यातून आपण वर्ल्ड टूर जरी आपण ऑर्गनाईज केली स्वतःसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, तरी सुद्धा पैसे शिल्लक राहतात. सो असे हे भरपूर एक्झाम्पल्स आहेत. रेडी रेकनर, not necessary की आता इथं वेगवेगळे एक्झाम्पल दिल्या, 40 लाख, 20 लाख वगैरे असं जास्तीचे अमाऊंट दिलेलं आहे. सो not necessary की तेवढेच रक्कम करावं लागतात. आपल्याला मंथली रिक्वायरमेंट समजा 10,000ची असेल तर साधारण 15 लाख रुपयेपर्यंत आपण लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. सो असे हे एक्झाम्पल आहेत. 25,000 पाहिजे असतील तर साधारण 38 लाख रुपये आपण लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. 50 लाख रुपये, 50,000 रुपये पाहिजे असतील तर 75 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. 1 लाख पाहिजे असेल तर ऑलमोस्ट 1.5 कोटीच्या आसपास आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. सो असे हे भरपूर कॉम्बिनेशन आहे. हे एक एक्झाम्पल आहे. ऍक्च्युअल डिसिजन घ्यायच्या वेळेस यामध्ये परत फाईन ट्यून करता येतं, किती पर्सेंट घ्यायचे, किती नाही घ्यायचे, रिक्वायरमेंट किती आहे आपली, किती वर्षांचा हा कॉर्पस ठेवायचा वगैरे, हे सगळं थोडंसं फाईन ट्युनिंग करता येतं ऍक्च्युअल ज्यावेळेस डिसिजन घ्यायचा असतो त्यावेळेस. पण लक्षात घ्या की या इन्कम जनरेटिंग म्हणून या असेट क्लासकडे पाहता आलं पाहिजे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं mutual fund इन्व्हेस्टमेंटला एक रेग्युलर इन्कम देणारं माध्यम म्हणून पाहता आलं पाहिजे. त्याच्याकडे ॲडिशनल इन्कम सोर्ससाठी न धडपडता जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट एक सर्टन अमाऊंटपर्यंत करायची, सर्टन टाइम फ्रेमसाठी वेळ द्यायचा त्या इन्व्हेस्टमेंटला आणि आपल्याला हवं तेवढं उत्पन्न नंतर भेटत राहणार आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी लायबिलिटीजचा जो काय आपला रेग्युलरली खर्च आहे तो ह्या माध्यमातून आपल्याला तो भागवता येणार आहे आणि आपल्याला समाधानाने आणि आवडीचं काम करायला वेळ भेटणार आहे. सो आत्ताचा जास्तीत जास्त वेळ आपल्या आवडीचं काम कोणतं आहे त्याच्यासाठीचा वेळ वापरा आणि जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट ही म्युच्युअल फंडमध्ये करा, सो that तिथून आपले इन्कम एक गॅरंटेड येणारच आहे SWPच्या माध्यमातून.
जास्तीत जास्त आनंदी राहण्यासाठी आवडीचं काम करता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. जिथं आवड आहे तिथं सर्व काही आहे. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.